परभणी शहरात महावितरण कंपनीच्या वतीने परभणी शहरातील दर्गा रोड परिसरातील झैनब कॉलनी, हाजी हमीद कॉलनी यासह त्या परिसरातील अन्य वसाहतीमध्ये विद्युत खांबांतील जुन्या विद्युत तारा काढून त्या ठिकाणी केबल टाकण्याचे काम केले जात आहे. हे काम करत असताना महावितरण कंपनीने हे काम दिलेल्या ठेकेदाराने संबंधित परिसरातील वेडेवाकडे विद्युत खांब सरळ न करता त्या वेड्यावाकड्या खांबावरच हे केबल टाकण्याचे काम सुरू केले आहे. त्यामुळे हे विद्युत खांब केव्हाही पडून परिसरातील नागरिकांच्या जीवितास धोका होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे आधी आधी हे विद्युत खांब सरळ करण्यात यावे, त्यानंतरच त्या विद्युत खांबावर विद्युत केबल टाकण्यात यावे, अशी मागणी आता या परिसरातील नागरिक करत आहेत.